तर नमस्कार मित्रांनो, जसं की पाहू शकता e shram card योजना तीन हजार रुपये तुम्हाला मिळण्यास सुरुवात झालेली आहे आणि तुम्हाला ऑनलाईन अर्ज पण तुम्ही काय करू शकता, ऑनलाईन शेतीवर भरू शकता. सर्वांनाच मिळणार आहे लाभ. तर लाभ कसा मिळणार आहे तुम्हाला सर्व व्हिडिओ पाहणं पडेल तरच तुम्हाला समजणार आहे. कारण तुम्हाला माझं ई श्रम कार्डचे आता सर्वात जास्त फायदे आता होऊ राहिले आहेत. काही लोकांना माहिती आहे का त्यांच्या खात्यामध्ये अकाउंटमध्ये पैसे आलेले आहेत, काही लोकांचे नाही आलेले आहेत. तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे तर त्यांना समजणार आहे. ए टू झेड इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार. तुम्हाला काय करावं लागेल, डॉक्युमेंट कसं ॲड करायचे, नवीन e shram card जर काढायचं असेल तुम्ही घरी काढू शकता, जर काढायचं असेल तर मी तुम्हाला सांगणार आहे प्रोसेस काय करावी लागेल. आणि तुम्ही तुम्हाला माहिती आहे तुम्हाला कुठेही जायचं जरूर नाही, तुम्ही तुमच्या मोबाईलवरून काढू शकता. आणि ई श्रम कार्डचे फायदे काय होणार ते तुम्ही जाणून घ्यायचे आहेत. तर व्हिडिओ संपूर्ण पाहायचा, स्किप न करता व्हिडिओ पाहणार तर तुम्हाला समजणार आहे. ए टू झेड इन्फॉर्मेशन पाहू शकता. SPECIAL UPDATE LIVE channel हे तुमच्यासाठी बनवले आहे. तर मित्रांनो चला व्हिडिओला सुरू करूया. सर्वात पहिले काय करायचं माहिती आहे मित्रांनो, जसं की इथं पाहू शकता तुम्हाला e shram card योजना ही काय आहे, तुम्हाला एक योजना कोण काढली होती, नरेंद्रजी मोदींनी. आता सर्वात पहिले तुम्हाला माहिती आहे ऑनलाईन अर्ज सुरू झाले, सर्वांना मिळणार आहे लाभ. तर सर्वांना माहिती आहे, स्त्रियांनी काय केलं, काही स्त्रियांनी सर्वात पहिले काढले, ज्यांना ज्यांनी काढले त्यांना सर्वात पहिले लाभ त्यांना मिळणार आहे. तर मित्रांनो जसं माहिती आहे, सब आप पाहू शकता इथे काय लिहिलं आहे, सभी सरकारी योजना का लाभ e shram card अब ऐसे बनाए. तर मित्रांनो माहिती आहे का सर्व योजनाचा लाभ तुम्ही काय करू शकता, ई श्रम ई श्रम कार्डद्वारे घेऊ शकता. जसं की लाडकी बहीण योजनेचा लाभ तुम्हाला माहिती आहे का, काही लोकांना एक डाऊट वाटतं की ज्यां-, ज्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला आहे त्यांना ई श्रम कार्डचा लाभ नाही मिळाला, असं काही नाही आहे. तुम्ही काय करू शकता माहिती आहे का, लाडकी बहीणचे जर तुम्हाला तीन हजार रुपये असो का साडेचार हजार असो, सहा हजार असो, ते जर तुम्हाला भेटले असतील तर तुम्ही ई श्रम कार्डचे पैसे आता घेऊ शकता. तुम्ही ई श्रम कार्डचे ओनली काय करणार बरं, अपडेट करणार. अपडेट कसं करायचं सर संपूर्ण माहिती पाहूया. तर मला सर्वात पहिले काय करायचं माहिती आहे का, ई श्रम कार्डचे फायदे. सर्वात पहिले ई श्रम कार्डचे फायदे काय आहेत माहिती आहे का तुम्हाला. सर्वात पहिले जर तुम्ही जुनं e shram card काढलेलं असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये काय तीन हजार रुपये आलेले आहेत. सर्वात पहिले तुम्हाला ते अपडेट करायचं. अपडेट तुम्ही काय करू शकता, घरी मोबाईलवर करू शकता. मी तुम्हाला आता पुढे दाखवतो अपडेट कसं करायचं. सर्व संपूर्ण हा व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण पाहायला तरच तुम्हाला समजणार आहे. कारण की तुमच्या मोबाईलवर तुम्ही काय करू शकता, क्रोम ब्राउझर का गुगलवर जाऊ शकता आणि तुम्हाला काय करायचं, ई श्रम असं काय करायचं सर्च करायचं. पाहू शकता मी सर्वात पहिले मोबाईल स्क्रीनवर आलेला आहो आणि तुम्हाला माहिती आहे असं ई श्रम तुम्हाला असं दिसत आहे. तर मित्रांनो तुमच्यापाशी e shram card असं आहे का जे नरेंद्रजी मोदींनी काढलेलं होते, जर तुमच्यापाशी आहे का नाही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि नवीन जर बनवायचं असेल तर तुम्ही काय करा, चॅनलवर नवीन सबस्क्राईब जरूर करा, कारण की तुम्हाला माहिती आहे का मी ए टू झेड इन्फॉर्मेशन तुमच्यासाठी आणत असतो. तर मित्रांनो e shram card आता काढायचं कसं, आणि जर काढलेलं असेल तर तुमचं आनंदाची बातमी तुमच्यासाठी आहे की तुम्हाला तीन हजार रुपये आता मिळतील. सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं, जे ते तुमचं e shram card आहे ते ओनली अपडेट करा. ओ अपडेट कसं करायचं ते आता जाणून घेऊया. तर संपूर्ण तुम्ही मित्रांनो चॅनल फक्त तुम्ही सबस्क्राईब करा, कारण की असे इंटरेस्टिंग आणि नॉलेजेबल व्हिडिओ आमच्या चॅनलवर तुम्हाला मिळत असतात. तर मित्रांनो जाणून घेण्यासाठी काय करणार पडेल तुम्हाला, आता मी तुम्हाला लाईव्ह दाखवतो ते e shram card कसं बनवायचं आणि कोण्या साईडून तुम्ही बनवू शकता, अपडेट कसं करायचं. तर मित्रांनो सर्वात पहिले काय करायचं, मोबाईल स्क्रीनवर आलेला आहोत पाहू शकता. याच्यावर काय केलं, गुगल ओपन केलेलं आहे मी. तुम्हाला ई श्रममध्ये क्लिक करायचं. ई श्रम क्लिक केल्यानंतर पाहू शकता जे फर्स्ट नंबरची लिंक आहे त्याला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर पाहू शकता इथं स्क्रॉल डाऊन करायचं, पाहू शकता वरती खाली घेऊ शकता, अटीवर रजिस्ट्रेशन ऑन ई श्रममध्ये लिहिलेलं आहे आणि खाली तुम्हाला अपडेट पण दिसणार आहे. तर मित्रांनो असं तुमच्या पाहिजे इंटरफेस येईल, असं तुम्हाला लाईव्ह दिसेल. तर मित्रांनो पाहू शकता असं तुम्हाला दिसत आहे.
तर माझ्या पुढे पण पाहू शकता असं इंटरफेस इंटरफेस आलेला आहे. तर तुम्हाला पाहू शकता खाली अपडेट दिसत आहे, पाहू शकता रजिस्ट्रेशन ऑन you e Shram card दिसत आहे. त्याच्या खाली एक आहे अपडेटचं ऑप्शन, त्या अपडेटच्या ऑप्शनला क्लिक करायचं. खाली पाहू शकता हे अपडेट ऑप्शन दिसते तुम्हाला, पाहू शकता तिथे अपडेटला क्लिक करायचं. अपडेटला क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, इथं तुमचा यू पाहू शकता यू ए एन नंबर असतो, ई श्रमवर तो नंबर असतो, तिथे तुम्हाला टाकायचा आहे. तुमचा नंबर काही पण असो, मी इथं कोणता पण एक नंबर टाकून दाखवतो तुम्हाला. काय करायचं, तो यू ए एन नंबर असते, यू ए एन नंबर तुम्हाला ई श्रमवरचा इथं ॲड करायचा आहे. ॲड केल्यानंतर संपूर्ण तुम्हाला काय करायचं, खाली डिटेल मी सांगतो काय करायचं. डेट ऑफ बर्थ, जे तुमची डेट ऑफ जे तुमची जन्मतारीख आहे ती इथे ॲड करायची आहे. ॲड केल्यानंतर तुम्हाला काय करणार, प्रो एक कॅप्चा कोड येते माहिती आहे का, एंटर your captcha. तुमची डेट ऑफ बर्थ जे बी ते सेट करायची आहे आणि ते एक साईटमध्ये काय करायचं, कॅप्चा जो आहे तो पाहू शकता तुम्ही, कॅच कॅप्चा चेंज बी करू शकता. आणि काय काय गेट ओ टी पी, जर तुमचा मोबाईल नंबर इथं लिंक असेल त्याच मोबाईल नंबर तो ओ टी पी येऊन जाईल आणि तिथं काय करू शकता तुम्ही रिसबमिट करून तुमचं काय पूर्ण अपडेट होऊन जाईल आणि तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पैसे आले का नाही ते संपूर्ण माहिती इथं दि-, दिसणार आहे. आणि तुम्हाला e shram card काढण्यासाठी ओनली काय करणार पाहिजे, या साईडवरून तुम्ही काढू शकता. जर काढायचं असेल तर मला मेसेज करा. एक व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलेला आहे, त्याच्यावर सर्वात पहिले अपडेट ई श्रम असो किंवा गॅस योजना असो का लाडकी बहीण, कुठलीही छोटी मोठी योजना असो, त्या ग्रुपला तुम्ही जॉईन करून ठेवा, कारण की त्या ग्रुपवर सर्वात महत्त्वाचे आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम तिथं सर्वात पहिले तुम्हाला भेटत असतात. इन व्हिडिओ म्हणजे तुम्हाला जे बी अपडेट सर्वात पहिले तिथं मिळत असते. तर मित्रांनो जसे पाहू शकता ई श्रम काढण्यासाठी तुम्ही याची लिंकवरून काढू शकता. आणि कसं काढायचं आहे, जर तुम्हाला घर बसले जर e shram card बनवायचं असेल मोबाईलवरनं तर मी तुम्हाला ए टू झेड इन्फॉर्मेशन समोरच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याकरता काय करणार आहे, SPECIAL UPDATE LIVE चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि तुम्हाला मी दोन गोष्टी आता महत्त्वाच्या सांगतो. तुम्हाला ई श्रम जर काढ काढलेलं नसेल तर लवकरात लवकर काढून टाका, कारण की तुमच्या घरातल्या स्त्रीच्या नावावर ई श्रम निघत आहे. आणि ई श्रम काढल्यानंतर तुम्हाला माहिती आहे, जर तुम्ही ऑनलाईन सेतूवर काढाल तर तुम्हाला वीस रुपये किंवा पन्नास रुपये द्यावं लागतात. त्यांच्यापाशी जर वाचायचं असेल तुम्ही मोबाईलवरून पण क-, तुम्ही काढू शकता, काढू शकता, ते बी फ्री ऑफ कॉस्ट काढणं पडेल. तर मित्रांनो e shram card कसं काढायचं, जर तुम संपूर्ण व्हिडिओ पाह-, पाहिजे असेल तर ओनली चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा, ऑफकोर्स फ्री आहे. मी तुम्हाला सांगणार आहोत की e shram card कसं काढायचं. तर मित्रांनो फक्त तीन हजार रुपये मिळण्यासाठी ऑनलाईन अर्ज, तर काही महिलांना तीन, तीन हजार मिळाले आणि काही महिलांच्या खात्यात एक एक हजार मिळाले आहेत. तर मित्रांनो भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, जय शिवराय.